नमस्कार मैत्रिणींनो, तर सध्या चालू असलेला चर्चेचा विषय म्हणजेच तर लाडकी बहीण जी योजना आहे ती बंद होणार आहे. तर असं काही पण नाही, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. तर महायुतीचं जे सरकार आलेलं आहे ते फक्त लाडक्या बहिणीमुळं आलेलं आहे. आणि जे काही 5 महिन्यापासून जी योजना चालू आहे तर पूर्ण 5ही महिन्याचे पैसे जे काही आहे ते आपल्या सरकारने म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण महिलांच्या खात्यावरती हे दिलेले आहे. म्हणजे 7,500 रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहे. तर त्यामध्ये असं सांगितलं होतं की सरकार जर आलं नाही तर लाडकी बहीण योजना ही बंद होणार किंवा आमचं सरकार आलं तर आम्ही 3000 देणार. आणि पहिले जे महायुतीचं सरकार होतं तर ते सरकार आलं तर 2100 रुपये देणार. तर असं जे काही चालू होतं तर आता महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि प्रचंड बहुमतांनी विजयी होऊन आलेला आहे. आणि त्याचं जे श्रेय आहे ते सर्व श्रेय आहे ते म्हणजे लाडकी बहीण योजना. परंतु आता याच्यामध्ये खूप मोठा बदल केला गेलेला आहे की लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामध्ये या 5 वस्तू जर आपल्या घरामध्ये असल्या तर लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे किंवा त्याच्यावर सक्त कारवाई केलेली जाणार आहे. तर त्या 5 वस्तू कोणत्या आहेत? तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये जी काही रक्कम आहे ती 2.5 लाखापेक्षा जास्त तुमचं उत्पन्न दाखवलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी नाही पाहिजे. आणि तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे तुमच्या कोणी आयकर विभागामध्ये नाही पाहिजे. म्हणजे सरकारी जे काही नोकऱ्या असतील तर त्या सरकारी नोकरीमध्ये तुमचा कोणी घरातला सदस्य नसला पाहिजे. आणि त्याचबरोबर चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे तुमची जी समजा सरकारी नोकरीमध्ये जरी असलं आणि तुमची जी पेन्शन जी आहे ते म्हणजेच तुमचा जो सेवानिवृत्त झाल्यानंतरचा जो इन्कम आहे तो 2.5 लाखापेक्षा कमी असला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्या खात्यावरती अकाउंट ही जास्त नाही पाहिजे. आणि हे जर काही ज्या 4-5 वस्तू आहे त्या तुमच्या फोर व्हीलर गाडी नाही पाहिजे. तर ह्या काही ज्या 4-5 वस्तू आहे त्याचबरोबर या काही ज्या 4-5 वस्तू आहे ना तर त्या तुमच्या घरामध्ये नसल्या पाहिजे, जेणेकरून तर ह्या ज्या वस्तू असल्या ना तर तुम्हाला तुमच्या जो काही आता 6वा हप्ता पडणार आहे त्या 2 दिवसामध्ये तर तो 6वा हप्ता तुम्हाला मिळण्यास अडचण येऊ शकते किंवा त्याच्यावर कारवाईसुद्धा केली जाऊ शकते. कारण हे जे काही आहे जे एक वेबसाईट होती तर वेबसाईटवरून सुद्धा या ज्या काही महिलांनी फॉर्म भरलेले आहे त्यांची आता कडेकोट चौकशी होणार आहे. आणि ज्या काही अंगणवाडीचे ज्या काही सेविका आहे तर त्यांच्याकडून ज्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांचे फॉर्म आतापर्यंत भरपूर जणांचे फॉर्म हे साकार झालेले आहे. आणि जे काही आपण वेबसाईटवरून फॉर्म भरलेले होते ते फॉर्म आता पूर्णपणे म्हणजे जे रद्द करण्यात आलेले होते. तर फक्त जे आपले जे काही निवडक फॉर्म होते तेच आता सर्व लाडक्या बहिणीचे घेतलेले आहे. आणि सरकार जे निवडून आलेलं आहे त्याला 100% पाठिंबा हा फक्त लाडक्या बहिणींचाच आहे. तर मागच्या म्हणजे 5 वर्षाला फक्त पुरुषांचं मतदान जास्त होतं. तर आता यावर्षी असं झालेलं आहे लाडक्या बहिणीमुळं की पुरुषांचं जे काही मतदान आहे ते सॉरी स्त्रियांचं जे काही मतदान आहे ते पूर्ण 100% मतदान स्त्रियांनी केलेलं आहे. आणि हे श्रेय फक्त आहे मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना दिली आहे तर त्याच्यामुळे सर्व स्त्रियांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि प्रचंड बहुमतांनी विजय केलेला आहे. तर हीच होती फक्त लाडक्या बहिणीची अपडेट की ज्या काही तुमच्या घरामध्ये 5 वस्तू असतील तर तुम्हाला हे जी काही लाडकी बहीण योजना आहे त्याचा हा सहावा हप्ता मिळणार नाही आणि ज्यांच्याकडे नाही आहे तर त्यांना तो सहावा हप्ता ते तर 2 दिवसामध्ये मिळणार आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.